हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, खजूर हे एक सुपरफूड आहे जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. दररोज चार भिजलेले खजूर खाल्ल्याने शरीराला अनेक फायदे मिळतात. यामुळे तुमचे आरोग्य तर सुधारतेच, त्याचबरोबर तुमच्या जीवनशैलीशी संबंधित अनेक आजार तुमच्यापासून दूर राहतात. जर तुम्ही आतापर्यंत खजूर तुमच्या आहारात समाविष्ट केले नसतील तर आजच तुमच्या दिनचर्येत खजूर समाविष्ट करा आणि त्याचे चमत्कारिक फायदे अनुभवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महिनाभर दररोज भिजलेले चार खजूर खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला कोणते फायदे मिळतात. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला आहे ऊर्जेचा परिपूर्ण स्रोत. खजुरामध्ये नैसर्गिक साखर असते जी त्वरित ऊर्जा प्रदान करते. दररोज सकाळी भिजवलेले चार खजूर खाल्ल्यास दिवसभर ऊर्जेची पातळी टिकून राहते आणि थकवा जाणवत नाही. हे विशेषतः शारीरिक श्रम करणाऱ्यांसाठी आणि कठोर परिश्रम करणाऱ्यांसाठी फायदेशीर आहे. दुसरा फायदा आहे पचन संस्था निरोगी ठेवते. खजुरामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असते जे पचन सुधारण्यास मदत करते. हे बद्धकोष्ठतेची समस्या दूर करते आणि आतडे स्वच्छ करण्यास मदत करते. भिजवलेल्या खजुरांचे सेवन केल्याने पचन संस्था मजबूत होते आणि गॅस आणि अपचन सारख्या समस्या दूर होतात. तिसरा आहे हाडे मजबूत बनतात. खजुरामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस सारखी खनिजे असतात जी हाडे मजबूत बनवतात. एक महिना दररोज भिजलेले खजूर खाल्ल्याने ऑस्टिओपोरोसिस आणि सांधेदुखीसारखे आजार टाळता येतात. चौथा आहे रक्ताची कमतरता दूर करते. खजूर हे लोहाचे एक उत्तम स्रोत आहे. रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढवण्यास ते मदत करते. ज्यांना अशक्तपणा येतो त्यांच्यासाठी हा एक नैसर्गिक उपाय आहे. रोज चार भिजलेले खजूर खाल्ल्याने शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते आणि त्वचा सुधारते. पाचवा आहे हृदय निरोगी ठेवते. खजुरामध्ये पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स असतात जे हृदय निरोगी ठेवण्यास मदत करतात. नियमित खजुराच्या सेवनाने हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो. सहावा आहे रोगप्रतिकार शक्ती मजबूत करते. खजुरामध्ये मोठ्या प्रमाणात जीवनसत्वे आणि फ्लेवोनॉइड सारखे अँटीऑक्सिडंट्स असतात जे रोगप्रतिकार शक्ती मजबूत करतात. ते शरीराचे संक्रमण आणि रोगांपासून संरक्षण करतात. सातवा आहे वजन वाढवण्यास उपयुक्त. ज्यांना निरोगी पद्धतीने वजन वाढवायचे आहे त्यांच्यासाठी खजूर हा एक आदर्श आहार आहे. त्यात कॅलरीज आणि कार्बोहायड्रेटचे प्रमाण चांगले असते जे स्नायूंना टोन करण्यास आणि वजन वाढवण्यास मदत करते. आठवा आहे त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर. खजुरामध्ये असलेली जीवनसत्वे आणि खनिजे त्वचेसाठी आणि केसांसाठी दोघांसाठीही फायदेशीर असतात. ते त्वचेला चमकदार बनवतात आणि केसांना जाड आणि मजबूत बनवण्यास मदत करतात. खजुरामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स त्वचेला मुक्त रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानापासून वाचवतात.
नववं आहे, तणाव कमी करते आणि मानसिक आरोग्य सुधारते. नैसर्गिक साखरेव्यतिरिक्त खजुरामध्ये ट्रिप्टोफॅन नावाचे अमिनो आम्ल असते, जे मानसिक ताण कमी करण्यास आणि मूड सुधारण्यास मदत करते. ते मन शांत ठेवण्यास आणि झोपेची गुणवत्ता सुधारण्यास मदत करते. आता समजून घेऊया खजुराचे सेवन कसे करावे. चार खजूर पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर उपाशी पोटी ते खा. तुम्ही खजुराचे पाणी देखील पिऊ शकता, कारण त्यात खजुरामधील पोषक घटक विरघळलेले असतात. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.